नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची आणि मी आत्ता आले आहे दुकानातून आणि आत्ता वाजले 9, कारण आज थोडं काम होतं मला थोडं बाहेर, तर म्हणून दुकानातून तशी मला 7ला सुट्टी झाली, परंतु थोडं बँकेचं काम होतं. आता 31 मार्च आला आहे ना, तर म्हणून आणि 2 दिवस सुट्ट्या पण आल्या, त्यामुळे थोडं बँकेचं काम होतं, तर ते पण करायचं होतं, पण ते काम काही झालं नाही. त्यामुळे मग मला 9च वाजले दुकानातून यायसाठी. आज मार्केटमध्ये गेली होती, भाजीपाला आणला आणि तिथूनच मी मोड आलेले मूग आणि मटकी घेऊन आली. तर आता बनवणार आहे मसाला खिचडी. आणि आता बनवणार होते मसाला खिचडी. त्यासाठी पहिले मी वाटण वाटून घेतलं. एक कांदा, खोबरं, लसण, जिरं, अद्रक, सांबार सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटण बनवून घेतलं आणि ते आता फोडणी देणार आहे. आणि इतकी छान मटकी होती, खूप छान मोड आलेले होते मुगाला आणि मटकीला पण. तर मटकीचं उसळ उद्या बनवणार आहे मी आणि मुगाची खिचडी आता बनवणार आहे. त्यासाठी आता वाटण जे केलं ते तेल गरम करून घेतलं कढईमध्ये, जिरा मोहरीची छान फोडणी दिली, त्यानंतर गोडनिंबाचा पाला टाकला आणि मग जे वाटण बनवलं होतं ते टाकून छान फिरवून घेतलं. आणि यामध्ये मी तिखट नाही टाकलं आहे, लाल मिरचीच बारीक करून घेतली आहे. ठेचा करण्यासाठी मी लाल मिरची आणली होती, तर तेच टाकले आहे मी. आज बिलकुल तिखट टाकलं नाही, 4-5 फक्त मिरचीच टाकली आहे. म्हटलं पाहावं निवड मिरचीची पण कशी होती बा, पण खूप छान झाली होती खिचडी. तर पहिले आता वाटण टाकून घेतलं छान आणि त्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर टाकून घेतला आणि त्यानंतर मग आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आणि हळद, बस एवढं टाकलं की जे मटकी आपलं सॉरी मटकी नाही मूग जे धुवून ठेवले होते ते टाकून घेतले मग त्यामध्ये. आणि नंतर मग तांदूळ, तर तांदूळ मी 3 वाट्या घेतले आहे, छान स्वच्छ धुवून टाकले आणि ते पण चांगले आता टाकल्यानंतर चांगले फिरवून घ्यायचे. म्हणजे तांदळामधलं जोपर्यंत पाणी असते धुतलेलं ते जोपर्यंत कमी होत नाही त्यातलं, म्हणजे आटत नाही पूर्णपणे, तोपर्यंत छान फिरवून घ्यायचे तांदूळ. आणि त्यानंतर थोडा वेळ पुन्हा 5 मिनिटे झाकून ठेवायचं आणि मग त्यामध्ये पाणी सोडायचं. खूप छान खिचडी होते. अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर आता 5 मिनिटे झाले होते आणि आता मी 3 वाट्या तांदूळ टाकले होते, तर 4 ग्लास पाणी टाकणार. तुम्ही कोणत्याही वाटीने जर 3 ग्लास तांदूळ घेतले तर 4 ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे पाणी अगदी बरोबर होते. जर नवीन तांदूळ असेल तर 3 वाट्याला 3 ग्लासच पाणी आणि जर जुने तांदूळ असेल तर 3 वाट्याला 4 ग्लास पाणी टाकायचं. आणि अगदी व्यवस्थित झालं होतं पाणी. आणि खूप आता उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर मग त्यावर झाकण ठेवायचं. आणि खूप छान कलर पण आला होता. मला वाटलं मिरची टाकल्यामुळे भाजीला आपल्या सॉरी खिचडीला कलर येते की नाही का म्हटलं लाल, परंतु छान कलर, तर्री पण सुटली होती वरती, तेलाची साय सुटली होती छान. आणि आता उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर मग त्यावर झाकण ठेवायचं. तर आता याच्यासोबत मसाला खिचडी झाली, परंतु याच्यासोबत दह्याची कढी किंवा आंब्याचं पन्हं किंवा दह्याची चटणी काहीतरी सोबत पाहिजे. तर मी मार्केटमधून आंबे पण आणले होते. तर एकच आंबा मी कुकरमध्ये लावून घेतला पन्हं बनवण्यासाठी आणि आता त्याचं पन्हं पण बनवून घेणार आहे. आता खिचडीला उकळी येईपर्यंत मी पन्हं बनवून घेणार आहे. तर आता आंबा शिजला होता आणि छान त्याचा गर काढून घेणार. नंतर त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आणि मग त्यामध्ये साखर आणि मीठ टाकून घ्यायचं. तर आता खिचडीला छान उकळी पण आली होती. आता झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची आणि गॅस कमी करून ठेवायचा. आणि आता पन्ह्यामध्ये साखर आणि मीठ टाकून घेणार आहे आणि छान फिरवून घ्यायचं आणि झालं पन्हं तयार पिण्यासाठी. तर तुम्ही असे आंबे जर उकडून ठेवले फ्रीजमध्ये तर तुम्ही एनी टाईम केव्हाही पन्हं बनवून पिऊ शकता. आणि उन्हाळ्याचं पन्हं पिणं आणि किंवा ताक पिणं हे खूप छान असते, शरीराला थंडावा देणारं असते. त्यामुळे आंबे हे घरी असावेच उन्हाळ्याचे आणि दही, ताक हे पण घरी असावंच उन्हाळ्याचं, कारण आता खूप उन्हाळा सुरू झाला आहे आणि गरमी पण सुरू झाली आहे. त्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होते. त्यामुळे हे थंडावा देणारं पेय कधीही करून पिऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे आता पन्हं पण झालं होतं आणि आता माझी खिचडी पण शिजत आली होती आणि आता लागली होती भूक, कारण 9:30 वाजले होते. हे पण दुकानातून यायचेच होते. आणि छान खिचडी बघा, बरोबर 4 ग्लास पाणी टाकल्यामुळे एकदम असा मोकळा मोकळा छान भात तयार झाला होता, म्हणजे खिचडी तयार झाली होती आणि खूप छान दिसत होती. दिसत तर छान होतीच, पण चवीलाही खूप छान झाली होती. तर अशा प्रकारे तुम्ही मोड आलेल्या मुगाची खिचडी बनवून बघा. कोणी याचे पराठे पण करतात आणि त्यासोबत मी मग पापड भाजून घेतले छान आणि बीट चिरून घेतलं. आणि या आता जेवण करायला तुम्ही पण. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.